स्वाद मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची बर्फी बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी बर्फी आहे, त्याचप्रमाणे पौष्टिक अशी ही बर्फी आहे. हिमोग्लोबिन देखील याच्याने वाढतं. तर मग सुरुवात करूया ही बर्फी कशी बनवायची ते. तर मी घेतलेला आहे एक बाऊल गूळ, तेवढ्याच प्रमाणामध्ये भाजून जाडे भरडे शेंगदाणे हे बारीक करून घेतलेले आहेत. जास्त बारीक केलेले नाहीत मी, हे शेंगदाणे जाडे भरडे बारीक केलेले आहेत. लक्षात ठेवा मात्र हे शेंगदाणे भाजून मग मी बारीक केलेले आहेत. तर तेवढ्याच दोघांचं प्रमाण आपल्याला समान ठेवायचं आहे. म्हणजे एक बाऊल शेंगदाण्याचा कूट आणि एक बाऊल गूळ घेतलेला आहे. तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे कढईत. तूप विरघळलं की त्यात आपल्याला हा जो एक बाऊल आपण गूळ घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. गूळ विरघळायला सुरुवात होईल. हे पहा, आपण ज्याप्रमाणे कढई तापते तसा तो गूळ विरघळत जातो. हा गूळ आता पूर्ण विरघळलेला आहे. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर आपल्याला त्यात हा दाण्याचा कूट केलेला आहे तो टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट त्यात टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला.
आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे मिश्रण. ताटाला तूप लावून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि ते जे मिश्रण आहे कढईतलं ते यात आपल्याला ओतून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर हाताला पाणी लावून आपल्याला हे मिश्रण थापून घ्यायचं आहे, जेणेकरून याची बर्फी आपल्याला छान तयार करता येईल. हे बघा, अशा प्रकारे पाणी लावून लावून आपल्याला हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला, आपण हे थापून घेतलेलं मिश्रण आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. आपल्याला ही बर्फी थोडी कोमट असतानाच कापून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा, छान अगदी वड्या होतात, तयार होतात या बर्फीच्या आणि अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही बर्फी आहे.
शेंगदाण्याची बर्फी. ह्या बर्फीने शेंगदाणे आणि गूळ ह्या बर्फीमध्ये असल्यामुळे याच्याने हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी आहे आणि पटकन होणारी अशी बर्फी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या व्हिडिओजना लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.